गुरुचरित्र पारायण सोहळा श्री क्षेत्र गोटेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी 11 डिसेंबर 2024 ते 14 डिसेंबर 2024 अखेर संपन्न होत आहे. हरिभक्त परायण विकास महाराज गोटेवाडी युवा कीर्तनकार व हरिभक्त परायण आनंदा बंडू काटेकर महाराज गोटेवाडी यांच्या नेतृत्वाखाली गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न होणार आहे. त्रिमूर्ती गणेश मित्र मंडळ, काटेकर वार्ड, गोटेवाडी या ठिकाणी हा गुरुचरित्र पारायण सोहळा मोठ्या उत्साहात बहुसंख्येनं सुंदर प्रकारे पारायण सोहळा सुरू आहे. या निमित्तानं दररोज काकड आरती, दत्त भगवंताची आरती, होम हवन विधी, गुरुचरित्र पारायणाचं वाचन, रात्री भजनाचा कार्यक्रम असे अनेक उपक्रम या ठिकाणी होणार आहेत. आणि विशेषतः 14/12/2024 रोजी दत्त जयंती निमित्तानं सायंकाळी 4 ते 6 कीर्तन आयोजित केलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील किंबहुना सातारा जिल्ह्याची शान असणारे समाज प्रबोधनकार, ज्यांनी हजारो लोकांना भक्ती मार्गाकडे लावलेला आहे, व्यसनमुक्त समाज केलेला आहे, बऱ्याच गावात पारायण सोहळा सप्ताह सुरू केलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी बंद पडलेली पारायण पुनश्च स्वतः जातीनिष्ठ खर्च करून ती पुन्हा सुरू करण्याचं काम सातारा जिल्ह्यातील महान समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण गुरुवर्य Rajaram Maharaj mane मुट्टलवाडी यांची 4 ते 6 या वेळेत दत्तजन्मकाळ या निमित्तानं कीर्तन सेवा होणार आहे आणि या कीर्तन सेवेनंतर दत्तजन्मकाळ होऊन सर्वांच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा, उपस्थिती दाखवावी. यासाठी काटेकर वार्ड गोटेवाडी यांच्याकडून आपणा सर्वांना आग्रहाची विनंती.